झाले बरं का मित्रांनो, आपली बाजरी सगळी कणगीत भरून झाली बघा. फायनली तीनच्या तीन कणग्या भरून पॅक करून टाकली. रात्री शेवटची पाटी कणगीत टाकली आणि ह्या पावसाची सुरुवात केली. धो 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 पाऊस आला नुसता. रात्रीपासून जी पाऊस होता ती निम्या रात्रीचा उघडला, पुन्हा अजून सकाळचा बिन धो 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 चालू झाला. म्हणजे पावसाने एकंदरीत बरं केलं. आजचा पाऊस कुठल्या कुठल्या भागात चा पडला नक्की सांगा आणि अजून कुठं कुठं चालू आहे हे पण सांगा मित्रांनो. विशेष म्हणजे आपल्या माझ्या पूर्ण आयुष्यातील पूर्ण आयुष्यातील तीस बत्तीस वर्षातील पहिल्यांदा मला जसं कळतंय तसं मित्रांनो पहिल्यांदाच इतका माल झालाय स्वतःच्या शेतात. इतका आनंद होतोय ना सांगताना मित्रांनो. वीस पोती पहिल्यांदाच आपल्या शेतात झाली. याचं कारण असं आहे, फक्त काळ्या आईचा आशीर्वाद आणि आपल्या आईचा, माझ्या स्वतःच्या वैयक्तिक आईचा आशीर्वाद आहे. जी काय आहे ती शंभर टक्के आईचा आशीर्वाद आहे. आई जरी माझ्यासोबत नसली, जरी माझ्या कुटुंबात आई नसली, तरी आईची नजर मात्र देवाघरनं का म्हणना फक्त माझ्या कुटुंबावर आहे. ही मान्यच करावं लागेल, कारण बरंच म्हणजे बरंच अनुभव असा आले. तर कोणतंही संकट आलं, माझ्यावर जरी एखादं कुठलं संकट यायला गेलं तर आई ती शंभर टक्के संकट दूर करते. ही मला आत्तापर्यंत आलेल्या अनुभवातनं मी मित्रांनो सांगतोय. ज्या माणसाचा आत्मा त्या कुटुंबात गुंतलेला असतोय का, ज्या माणसाचं मन त्या कुटुंबात रमलेलं असतंय का, ती माणूस कधी सोडून जात नाही. एक शरीराने जरी सोडून गेलेलं असलं पण त्याचा आत्मा या कुटुंबातून गेलेला नाही मित्रांनो. हे त्याचा आत्मा हिथंच भरकटत असतोय, त्याला सोडून जावं वाटत नसतंय. ही सत्य परिस्थिती आहे मित्रांनो. शंभर टक्के आईचा आशीर्वाद आहे. कितीही कष्ट केलं, कितीही काय केलं, चार पोत्याच्या वर कधी आम्हाला दोन एकर इथल्या दोन एकरात चार एक चार पाच पोतेवर कधीच मालामाल झाला नाही, कधी म्हणजे कधीच. पण यंदा काहीच न करता फक्त एक एरियाचं पोतं हाणलं होतं आणि तणनाशक मारलं होतं आणि खुरपणी केली ती, बाकी काही सुद्धा त्याला केलं नाही. वरखत टाकलं नव्हतं, काय नव्हतं, तरीसुद्धा तीन वर्ष माल न संपण्याजोगा इतका माल झाला. आनंद वाटतोय मित्रांनो खरं. आज जर आई असती, आई माझी वर्ण शंभर टक्के बघते, पण आज जर प्रत्यक्षात जर आई असती तर आईनं आज आईचा आनंद असा गगनात सुद्धा मावला नसता, गगनात सुद्धा. आई सगळ्यांना घरी सगळीकडे जाऊन तुझ्या मैत्रिणीकडे ही सगळीकडे जाऊन सांगितलं असतं, माझ्या शेतात हीच पोती झाली. आज मला मस्त आनंद झालाय, पण जी खरा आनंद होणार होता ती माणूसच आज माझ्यासोबत नाही. जरी नसलं तर माझी शंभर टक्के खात्री आहे की आईचा आशीर्वाद ही शंभर टक्के माझ्यावर आहे. मित्रांनो, खरंच तुम्हाला सांगतो, जोपर्यंत आई वडील आहेत तोपर्यंत खरंच त्यांची हेडसाळ अजिबात करू नका, खरंच करू नका मित्रांनो. त्याची किंमत खरं गेल्यानंतर कळते. आणि सगळ्यात जास्त किंमत वयोवृद्ध न होता अचानकपणे आपल्यातनं निघून जाते एखादी व्यक्ती, त्यावेळेस तर लय बेकार पश्चाताप होतो. जे माझ्यासोबत आज मला आज आज प्रत्यक्षात आता सध्या आईला अशी कडकडून मिठी मारू वाटतेय, पर मारणार मिठी कोणाला? आज मला इतका आनंद झाला, ही वीस पोती झाली ती. मला आईला आवाज हाळी मारून सांगू वाटतंय, पर ऐकणारी व्यक्ती नाही. म्हणून हाय तो जोपर्यंत जिवंत आहे माणूस तोपर्यंत त्याला खरंच खरंच त्याची काळजी घ्या मित्रांनो. एखाद्याचं वय झालं असेल आईवडिलांचं, त्यांची सेवा करा. देवाची सेवा करण्या करण्यापेक्षा स्वतःच्या आईवडिलाची सेवा करण्यात मजा वेगळीच असते. पण ते कळलं तर आहे मित्रांनो. आज माझं नशीब नव्हतं, मला मी असं म्हणायचो आईला मी काही सुद्धा कमी पडू देणार नाही, आईला कुठल्याच ह्यानं दुखवणार नाही. पण आज आई म्हणायची, अरे मी कुठली तुझी सेवा करायला थांबतीये, तो काय माझी सेवा करणार आहे, असं आई म्हणाई. चेष्टेत जरी आई म्हणलं ना, I tension घेऊ नको, मी हाय तुझी सेवा करायला. अरे तुझी सेवा करूस तर वाट मी कशाला बघतीये, तुझ्यापासनं भुरकून उडून गेली सुद्धा कळले ना, कळणार नाही तुला. हे आज आईचं बोल ह्या कानावर सपशेल पडतात आणि आई जी बोलली ती खरं ठरलं सगळं. कदाचित तिला सगळं कळलेलं असणार आहे, त्यावेळेसच ती बोलत असेल. आणि आई खरं देवरूपी होती. तिच्या अंगात माकोबाईचं वारं येत होतं. भक्त होती ती माकोबाईची. तिला सगळं, म्हणून तर तिला सगळं कळलं, पण तिनं शेवटनं जाताना सांगितलं, अगोदर कोणाला सांगितलं नाही मित्रांनो. आज असं आज माझं मन असं झालंय क खरंच इतक्या मोठ्यानं आई म्हणून हाक माराव, पण मारणार मारली हाक तर आईपर्यंत जाईल का? नाही जाणार मित्रांनो. कदाचित एक वेळा आई आपल्याला वरून बघत असेल, पण आपण आईला कधीच आयुष्यात बघू शकत नाही. कधी म्हणजे कधीच नाही. आईचं उपकार शब्दात न विसरण्याजोग आहेत. कसा चांगली व्यक्ती आयुष्यात आपल्याजवळ जास्त दिवस राहत नाही. तुम्ही कधी पण बघा, जी व्यक्ती चांगली असते, जी व्यक्ती मनानं निर्मळ असते, ती या समाजात, या धर्तीवर, या मानवीवर जास्त वेळ टिकू शकत नाही. माणसाचं एक निमित्त असतंय की अटॅक आला गेलं, पण देव त्याला ठेवत नसतोय. ती देवाची कृपा आहे. मरण तुमच्या माझ्या हातात नाही. सगळीजण जर आपण कवटाळून बसलो तर त्या व्यक्तीला आपण वाचवू शकत नाही. वर्ण दोरी तुटेल, कधी तुटेल कधीच सांगू शकत नाही. वर्ण दोरी तुटली का निघाला. म्हणून मित्रांनो, हाय तोपर्यंत चांगला राहावा. कळणाऱ्याला कळते हो, ज्याला कळत नाही ते आयुष्याचा पाक धिंगाणा करून सोडते. जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत एकमेकाची काळजी घ्या, सगळं करा. पण ही कळणाऱ्याला आहे. किती जरी बोंबलून सांगितलं तर मनाव कोण घेत नाहीत. आणि हे कळतं केव्हा माहीत आहे का? ज्यावेळेस आपण धरणीवर पडल, शेवटच्या क्षणाला त्याला मरण कळतं त्या व्यक्तीला की आता आपण ह्या मानवीतून निघून चाललोय, त्यावेळेस सगळं पाठीमागचं आठवतं. पण त्यावेळेस वेळ निघून गेलेली असते. त्यामुळं जी आहे ती वेळ आयुष्याचा आनंद घेत चला. तुम्हाला जे काय करतं, जग ही गोष्ट करू नको असं म्हणतंय म्हणून तुम्ही करू नका. तुमच्या मनाला जे करू वाटतंय ते करा आणि आयुष्याचा आनंद घ्या.